राहुरी पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांच्या पथकानं नगर मनमाड राज्यमार्गावर शाहूनगर समोर असलेल्या एका हॉटेलमधून 10 जणांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे असलेल्या 2 चारचाकी गाड्यांमधून 3 गावठी कट्टेही ताब्यात घेण्यात आलेत. हॉटेलमध्ये 20 ते 25 जण बसलेले होते. भांडणे करण्यासाठी ते चालले होते. पोलिसांनी त्यापैकी 10 जणांना पकडले. अन्य आरोपींनी पलायन केलं असता पोलिसांनी चारचाकीमध्ये असलेले 3 गावठी कट्टेही ताब्यात घेतले. एक चारचाकी विना क्रमांकाची तर दुसरी MH 04 4221 अशा क्रमांकाची आहे. रात्री उशिरापर्यंत आरोपींची पोलिसांकडून चौकशी सुरू होती. अन्य पलायन करणाऱ्या आरोपींची शोधमोहीम सुरू होती. मुळा नदीपात्रामध्ये वाळूचे लिलाव झाले होते. त्यामध्ये 2 गटांमध्ये संघर्ष निर्माण झाला. एका गटानं अहमदनगर, श्रीरामपूर आणि शिर्डी येथून लोकांना बोलावून आणलं. 2 गट भांडणासाठी आमनेसामने येणार होते. मात्र पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ, पोलीस उपनिरीक्षक बालाजी शेंगेपल्लू, पोलीस उपनिरीक्षक वाजे, पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मण भोसले, कॉन्स्टेबल पटेल, बहीर, मोरे, गायकवाड, जाधव, बोडके, ढोकणे यांनी घटनास्थळी जाऊन आरोपींना ताब्यात घेतलं. दरम्यान या कारवाईविषयी श्रीरामपूर उपविभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक रोहिदास पवार यांनी अधिक सांगितलंय.
काल दिनांक 21/7/17 रोजी राहुरीचे पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांना माहिती मिळाली की राहुरीमध्ये <clears throat> नगर मनमाड रोड नगर काही लोक दरोड्याच्या तयारीने जमलेले आहेत. त्या दृष्टीने त्यांनी सरकारी पंच घेऊन त्या ठिकाणी छापा टाकला. छापा दरम्यान तिथे जवळपास 14 लोक मिळून आले. त्यांना ताब्यात घेऊन त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे देशी बनावटीचे 3 कट्टे, त्याचप्रमाणे जिवंत राऊंड मिळून आले. सदर छाप्यामध्ये त्यांनी सदर कट्टे, एक मारुती सियाज गाडी, त्याचप्रमाणे एक ग्रे कलरची इंडिका व्हिस्टा आणि मोटरसायकल असं जवळपास 15 लाखाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. सदर बाबतीत राहुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर 263/17, कलम 399, 402 IPC, त्याचप्रमाणे 325 आर्म्स ॲक्ट याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास PSI Bhosale हे करत आहेत.
तर कारवाई करणारे पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांनीही याविषयी अधिक माहिती दिली.
राहुरी तालुक्यातील दिग्रज येथे शासन मान्य वाळू उत्खनन ठेका चालू आहे. त्या ठेकाच्या इथं काही भील कंपनी राहुरी तालुक्यातील आणि काही नगरचे वाळू वाहतूक करणारे यांच्यामध्ये शाब्दिक वाद झाला, धक्काबुक्की झाली. त्याच्यामध्ये शाहू आडांगडे नावाचा एक मुलगा होता आणि बाबा शिंदे नावाचा मुलगा होता. त्यांच्यात वाद झाल्यानंतर शाहू आडांगडे याने त्याच्या तिथंच त्यांना दम दिला, मी प्रदीप भाऊचा भाऊ आहे, प्रदीप भाऊ सरोदेचा भाऊ आहे आणि आता तुम्हाला मी दाखवतोच. त्याच्यानंतर मला ही बातमी भेटली की प्रदीप सरोदे हा शिर्डीहून राहुरीकडे येणार आहे.
आणि मागील हिस्ट्री बघता त्याने त्याच्यावर दाखल असलेले गुन्हे, खंडणीचे गुन्हे, 420चे, अहमदाबादला 420चे गुन्हे, नाशिक रोडला मर्डरचा गुन्हा, त्याचप्रमाणे ATSला 2 पिस्टल पकडले त्याचा 325, 425 त्याचा गुन्हा, तसंच 395 सारखा दरोड्याचा गुन्हा राहता आणि 392 जबरी चोरीचा गुन्हा श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशनला ऑलरेडी दाखल आहे. मी 2 वर्षापासून 3 वर्षापासून नगर जिल्ह्यामध्ये काम करत असताना मला याच्याबाबत माहिती होती. आणि 2 वर्षापूर्वी दवणगाव इथं शासनमान्य वाळू उत्खननच्या ठेक्यावर चन्या बेग आणि प्रदीप सरोदे याच्या गँगने मागं अटॅक केला होता आणि त्याच्यामध्ये लूट केली होती. ज्यावेळी ही माहिती भेटली की प्रदीप सरोदे येणार आहे, त्यावेळी मी आणि माझ्याबरोबर असलेले राहुरी पोलीस स्टेशनची team, PSI Bhosale, PSI Uje, त्यानंतर ASI Ghode, ASI Gaikwad, त्याचप्रमाणे नवीन आलेले हवालदार Gaikwad, police constable Bahir, police constable Lala Patel असे सर्व राहुरी पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांना नेऊन आम्ही मिळालेल्या माहितीप्रमाणे नगर मनमाड रोडवर रॉयल चॅलेंज म्हणून हॉटेल आहे, त्याच्या समोरच छापा टाकला. तिथं 14 लोक आम्हाला मिळून आले. त्यांच्याकडं अंगझडती घेतल्या असता प्रदीप सरोदेकडे एक कट्टा, त्याच्याबरोबर असलेला एक गुड्डू सिंग नावाचा इसम, त्याच्याकडं अंगावर एक कट्टा, गावठी कट्टा, तसेच शवा डांगरेकडे एक गावठी कट्टा, असे 3 गावठी कट्टे मिळून आलेत. आणि यांची MOB पाहता हे पुढे जाऊन वाळू ठेक्याच्या याला लुटण्याची शक्यता नाकारता येत नव्हती त्याच्या अगोदरच्या यांच्या असलेल्या MOBवरून. म्हणून आम्ही त्यांना झडप घालून 2 पंचांसमक्ष तिथंच पंचनामा केला आणि सर्व 14 आरोपी ताब्यात घेतले. आणि शासकीय पंच याच्यामध्ये वापरण्यात आलेले शासकीय पंच सोबत घेऊन पंचनामा करण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर राहुरी पोलीस स्टेशनला आम्ही सदर बाबतीमध्ये गुन्हा रजिस्टर केलेला आहे. भादवी 399 दरोडा टाकण्याच्या तयारीत आणि गावठी कट्ट्यांचा वापर 325 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदरचा तपास पुढील तपास PSI Laxman Bhosale करीत आहे. जिल्ह्यामध्ये ज्या विविध घटना घडत आहेत, माननीय पोलीस अधीक्षक शर्मा साहेब, त्याचप्रमाणे आपल्या श्रीरामपूर डिव्हिजनचे अप्पर पोलीस अधीक्षक रोहिदास पवार साहेब, त्याचप्रमाणे आपल्याकडील उपविभागीय पोलीस अधिकारी श्री शिवतारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कट्टा वापरच्या ज्या घटना घडतात त्यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे आम्ही कारवाई केलेली आहे आणि यापुढं अशीच चांगली कामगिरी करू. आणि या रेकॉर्डवरील गुन्हेगार प्रदीप सरोदे, त्याचप्रमाणे एक दीपक सानप नावाचा श्रीरामपूर येथील गुन्हेगार आहे, त्याच्यावर या अगोदर 302 सारखा गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये मोक्याचा पण प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे.
दरम्यान कट्टे प्रकरणातील त्या 14 जणांना राहुरी न्यायालयानं 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. News reporter Datta Tarde, S9 media, Rahuri.